Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त दिनांक तेवीस जानेवारी रोजी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त शिक्षक सेना उत्तर मुंबई सचिव अजय वाघ यांच्या माध्यमातून होत असलेल्या कार्यक्रम आणि कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांच्या हस्ते फळवाटप करण्यात आलं. बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली शिकवण ही अजरामर ठेवण्यासाठी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर कार्यकर्ता म्हणून अजय वाघ हे प्रत्येक वर्षी विविध उपक्रम राबवून बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करतात. आजच्या युगामध्ये अजय वाघ हा कार्यकर्ता आपल्या नेत्याविषयी असलेला आदर्श सन्मान ठेवून या दिलेल्या शिकवणीची उजळणी योग्य ती पाठांतर करण्यासाठी शिक्षक सेनेचे उत्तर मुंबईचे सचिव अजय वाघ यांच्या माध्यमातून गरजू व रुग्णांना फळं वाटप करून त्यांनी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती व वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षक शिक्षिका यांच्या वतीने फळवाटप कार्यक्रम करण्यात आला. यावेळी सर्व शिक्षकवृंद व सर्व शाखेतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षक सेना उत्तर मुंबई अध्यक्ष अजय वाघ यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शिर्डी लोकसभा खासदार भाऊसाहेब वाघचौरे, ईशान्य मुंबई खासदार संजय पाटील, शिक्षक संघटनेचे आमदार अभयंकर साहेब, माजी नगरसेवक सुरेश पाटील, माजी नगरसेवक संजय भालेराव, निलेश जंगम साहेब, मुंबई अध्यक्ष अजित चव्हाण, माननीय जालिंदर सरोदे साहेब, शाखा प्रमुख संजय कदम, शाखा प्रमुख संजय काकडे यांच्या उपस्थितीमध्ये फळवाटप करण्यात आलं. यावेळी सर्व शिक्षक शिक्षिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली असं शिक्षक सेना उत्तर मुंबई अध्यक्ष अजय वाघ, संजयजी कदम यांनी एका वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.